माइंडली काय इफेक्ट झाला, जसं मग यांनी सांगितलं तसं?
हो, डेफिनेटली, डेफिनेटली. म्हणजे तुम्ही साऊंड थेरपीबद्दल ऐकलं असेल. ऑफकोर्स आपल्याकडे रागांवरती खूप एक्सपेरिमेंट्स होतात. ऑफकोर्स म्हणजे स्वरात खूप इफेक्टिव्हिटी आहे, पण शब्दांमध्ये आणि मंत्रांमध्ये आणि मंत्रोपचार जे आहेत ते तुम्ही रिपीटेडली जर का ऐकलेत किंवा ते म्हटलेत तर त्या मंत्राचा तो एक पर्टिक्युलर इफेक्ट होतो, हे अगदी 110% खरं आहे. तर आईंना म्हणजे बरंच बरं नव्हतं आणि कारण का आम्हाला हे 1 जानेवारीला दिल्लीमध्ये भारत मंडपममध्ये प्रेझेंट करायचं होतं. तिथे वेगवेगळ्या शंकराचार्यांच्या मठामधली पण लोकं येणार होते. आता त्यांच्यासमोर बसून आम्ही गायचं म्हटल्यावर सगळ्यांनाच भयंकर टेन्शन आलं होतं. आम्ही सर्व तिथे जण होतो, सर्वजण तिथे होतो. तर आई रोज सकाळी 3 वाजता उठून त्या लिहायला बसायच्या. त्यांनी एक 1.25 महिना केलं. आम्ही लोक बाकी मग आम्ही कोरसमध्ये गात होतो, पण चूक करून तिथे अशा अशा माणसांसमोर बसून चुकीचं गाणं हे म्हणजे इम्पॉसिबल होतं. आम्ही सगळेजणच म्हणजे काही लोक ऐकायचे, काही लोक लिहायचे आणि ते लिहिताना वाचन दुसरा कुठलाही थॉट तुमच्या डोक्यात येऊ शकतच नाही, इम्पॉसिबल आहे. तर नॅचरल आपण जे म्हणतो अभ्यासाला बसवतो, एक फोकस लागतो किंवा कुठलीही महत्त्वाची गोष्ट करायला फोकस लागतो, तो फोकस ह्याच्याने अगदी नॅचरली येतो. आणि तुमचं वाचून झाल्यानंतर किंवा ऐकून झाल्यानंतर एक साधारण एक 3, 4, 5 मिनटं तुम्ही कंप्लीट शून्य स्थितीत असता, म्हणजे तुम्हाला कुठलीच गोष्ट बॉदर करत नाही किंवा तुमचा फोकस जात नाही. हे फर्स्ट पर्सन एक्सपिरियन्स आहे. आणि तुम्ही विचारलं की हे कुठे अवेलेबल होईल, तर आता सध्या आम्ही ते प्लॅटफॉर्म्स करतोय, पण इव्हेंच्युअली आईंच्या यूट्यूब चॅनलवरती विथ मिनिंग आणि त्याचं संधी विच्छेद करून ते अशा तऱ्हेने आम्ही अपलोड करणार आहोत की लोकांना जर का बघून वाचायचं असेल, ते पॉज करून त्याचं मिनिंग समजायला वगैरे, तर ते करू शकतात.